नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे 40 क्विंटल, किमान दर 601 रुपये, कमाल दर 881 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे 6520 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये जात आहे लोकल कांदा. तसेच पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवक आली आहे 967 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली 1910 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये.